न्याय म्हणजे सत्याचा विजय.
पण सत्य शोधायचं कसं?
न्यायासाठीचा प्रवास सोपा आहे का?
तुमच्या हक्कांची संपूर्ण माहिती आहे का?
तुमच्या हक्कांची संपूर्ण माहिती आहे का?
कायद्याचे गूढ उलगडणार,
सत्य समजावून सांगणार तज्ज्ञ वकील.
महत्त्वाच्या कायद्यांपासून ते गुंतागुंतीच्या प्रकरणांपर्यंत
स्पष्ट उत्तर, ठोस मार्गदर्शन, एक व्यासपीठ.
एक व्यासपीठ जिथे प्रत्येक प्रश्नाला मिळेल योग्य उत्तर.
लवकरच येत आहे कायद्याचा नवा कट्टा, फक्त BBS news network,
24 तासवर, जिथे प्रत्येक शब्दाला असतो न्यायाचा आधार.
न्यायाचा आधार.
नमस्कार, BBS news मध्ये आपले स्वागत. मी सरिता परदेशी नाशिकहून. चला सुरू करूयात आताचं बातमीपत्र. पहिली बातमी नाशिक येवल्याहून. ठेकेदाराचा वात्रटपणा, उखडलेल्या रस्त्यावर खडी म्हणून विहिरीचा मलमा टाकण्यात आला आहे. माजी उपमुख्यमंत्री भुजबळ यांच्या मतदारसंघातील रस्त्याची दुरवस्था झाली आहे. अंदरसूल मानथडी कौटखेडा हा रस्ता कागदोपत्री दाखवून दोन वेळेस गिळंकृत करण्यात आलाय. या रस्त्यावर पावसाळ्यात पायी चालणाऱ्या चिखलात ठेचकळत तर वाहनधारकांना उड्या मारत वाहने चालवण्याची कसरत करावी लागत आहे. अन्न सुरक्षा व पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांच्या मतदारसंघातील या रस्त्यावर खडी गाळ की खडीत रस्ता अशी अवस्था भर पावसात आणि उन्हाळ्यात होत आहे. अंदरसूल, गारखेडा, गवणगाव, भारम, कौटखेडा या गावातील हजारो वाहनधारकांना दळणवळणाच्या दृष्टीने अत्यंत महत्वाच्या असलेल्या या रस्त्याचे भाग्य उजळणार कधी असा प्रश्न पडला होता. 10 गावांना जोडणारा हा महत्वाचा रस्ता आहे. अंदरसूल कौटखेडा हा रस्ता कागदोपत्री दोन वेळेस मंजूर झाला होता, तरीही रस्ता झाला नाहीये. काम झालेल्या या रस्त्याची शोधाशोध सुरू झाल्यानंतर डागडुजीची मलमपट्टी करून हा रस्ता अस्तित्वात असल्याचा भास निर्माण करण्यात आला. परिसरातील काही राजकीय टाग्यांनी इतर ठिकाणची कामं करून निधीची पळवापळव केल्याचीही चर्चा करण्यात आली आहे. राज्यातील हेवीनेट मंत्री छगन भुजबळ यांच्या हक्काच्या मतदारसंघात मतदारांना दळणवळणासाठी या रस्त्यावरून उड्या मारत कसरत करावी लागत आहे. मंत्री होते त्यावेळी हा रस्ता झाला नाही, आता आमदार म्हणून भुजबळ साहेब आहेत, आता तरी लक्ष द्या अशी जोरदार मागणी हक्काचे मतदार करत आहेत. या रस्त्याने दळणवळण करणारे मतदार मंत्री भुजबळ यांचे हक्काचे असूनही मतदारांना चिखलाचा आणि चिखल खडकातून चालण्याचा वणवा संपत नाहीये. हा रस्ता कागदोपत्री दाखवून दोनदा गिळंकृत करण्यात आलाय. मंत्री भुजबळ यांच्या संपर्क कार्यालयातील सचिवांनाही या रस्त्याची माहिती असून वारंवार बैठका घेणारे दिलीप खैरे यांनाही या रस्त्याची सुरस कहाणी ऐकायला मिळाली आहे. असे असतानाही या रस्त्याचे भाग्य उजळू नये यामागचे कारण काय, याच्या मागे अर्थकारण दडले आहे, याबाबत प्रश्न उपस्थित करण्यात येत आहेत.
अखेर या रस्त्याचे भाग्य उजळत असताना ज्या ठेकेदाराची नियुक्ती रस्ता तयार करण्यासाठी करण्यात आली त्याचा वात्रटपणा चांगलाच चव्हाट्यावर आला आहे. 2.25 किलोमीटरच्या रस्त्याला 70 लाख रुपये मंजूर करण्यात आले, मात्र जो ठेकेदार निवडण्यात आला त्याने चक्क खडी म्हणून विहिरीचा मलमा टाकण्याची सुरुवात केली आहे. त्याचे हे कामकाज पाहून परिसरातील नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. ठेकेदाराने तातडीने प्रमाणित खडी टाकून रस्ता तयार करावा, अन्यथा ठेकेदाराला काम करू देणार नाही असा इशारा नागरिकांनी दिलाय. आता तरी भुजबळ साहेबांनी या रस्त्याची पाहणी करून रस्त्याला मजबूत करावे अशी मागणी नागरिकांकडून करण्यात येत आहे.
शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.